नमस्कार, मी Avinash Jadhav, मनसे पक्षनेते. मी आज कोकणात आहे, माझ्या गावी गेलो होतो आणि गावावरनं पुन्हा ठाण्याला जायला निघालोय. रात्रीचे 11:45 वाजले आणि 11:45 वाजता मी आत्ता जिथे उभा आहे तो आपला कशेळीचा बोगदा. आणि या कशेळीच्या बोगद्यात आल्यावर मला आश्चर्य असं वाटलं की एवढे दोन मोठे बोगदे बांधलेले आहेत बाजूबाजूला आणि दोन्ही बोगद्यामध्ये लाईट. खरं तर सेक्युरिटीच्या दृष्टीने किंवा हे कोकण आहे, दोन्ही बाजूने प्रचंड अंधार आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जर एखाद्या बोगद्यामध्ये लाईट नसेल तर किती मोठी घटना होईल. एखाद्या गाडीला लाईट नसेल तर किती मोठी घटना होईल. हा कोकण हायवे मागची जवळजवळ 18-20 वर्ष बनतोय. या दरम्यान अनेक कोकणातल्या लोकांचा जीव गमवावा लागला, कोणाला त्याचे हात गमवावे लागले, कोणाला पाय गमवावे लागले. आता कुठेतरी ते थोड्याफार प्रमाणात झाल्याच्या नंतर देखील आता आज मी आल्याच्या नंतर मला इथे पाहतोय लाईटच नाहीये. पण आमच्या कोकणाची जी काही परिस्थिती आहे, रस्त्यांची परिस्थिती, कोकणी माणसाची परिस्थिती आणि कोकणातल्या होणाऱ्या टनलची परिस्थिती ती अतिशय भयावह आहे. जोपर्यंत कोणी मरणार नाही तोपर्यंत मला वाटतं सरकार या गोष्टींकडे लक्ष देणार नाही. हा व्हिडिओ सरकारला पोहोचला पाहिजे.
नमस्कार, मी संजय आखाडे, जिल्हा उपाध्यक्ष. मी आता कशेडीमध्ये आहे आणि इथं हे जे बोधगे दोन आहेत तिथे एक 2 दिवसापूर्वी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते आदरणीय अविनाशदादा जाधव यांनी एक लाईव्ह केला होता इथं आणि या दोन्ही याच्यामध्ये लाईटची व्यवस्था नव्हती, लाईट पूर्णपणे बंद होते. परंतु त्यांनी लाईव्ह केल्यानंतर त्याची तात्काळ दखल घेऊन हे दोन्ही लेंथमध्ये हे लाईटी त्वरित चालू करण्यात आला. हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विजय आहे.